दंडवत. शक्नोति हैव ये सोढुम प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भवम योग सोयुक्त स सुखी नर. श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं, देवा सुखी कोण आहे किंवा मी सुखी कसा होऊ शकतो किंवा ही जनता सुखी कशी होऊ शकते? ते म्हणले, अर्जुना फार सोपं आहे सुखी होण्यासाठी. हे शरीर जे मिळालं आहे आपल्याला, तर ह्या शरीर हे पंचमहाभूताचं तीन गुणाचं आहे, अष्टधा प्रकृतीचं आहे. तर त्याचे तीन गुण आहेत, काम, क्रोध आणि लोभ. तर हे शरीर सोडण्यापूर्वी प्राक शरीर विमोक्षणात काम क्रोधोद्भव योग, ज्यांना काम क्रोधाचा वेग आवरता आला. काय म्हणालो मी माय बाबू? ज्याला काम क्रोधाचा वेग आवरता आला तो माणूस सुखी आहे. उदाहरण देतो तुम्हाला. सहस्रार्जुन राजा होता. त्या सहस्रार्जुनाला दत्तात्रय महाराजाचं तप केलं. तप केल्यानंतर दत्तात्रय महाराजांनी त्याला सार्वभौम राजा केलं आणि पण त्याला एक गोष्ट सांगितली, निषेध सांगितली, बाईला, गाईला आणि ब्राह्मणाला एका वेळेस मारायचं नाही. ते म्हणला ठीक आहे. आणि मग तो गेला, त्यानं हजारो फार दिवस राज्य केलं. पण एक दिवस तो जमदग्नी ऋषीच्या आश्रमात गेला आणि तिथं गेल्यानंतर जमदग्नी ऋषीने त्याला जेवू खाऊ घातलं आणि ते जेवण जे होतं त्याला अतिशय आवडलं, कारण ते जेवण होतं कामधेनून केलेलं. कामधेनू नावाची गाय त्या जमदग्नी ऋषीजवळ होती आणि ते काम ती त्या गाईनं केलेलं म्हणजे कामधेनू दिलेलं जेवण होतं, ते अतिशय स्वादिष्ट होतं. आणि त्यानं मग काय केलं, त्याला त्याची हाव उत्पन्न झाली आणि ते म्हणला, मला ही गाय द्या. तुम्हाला काय करायची ऋषीला? ते म्हणे, नाही, ही गाय देता येणार नाही. मग देता येणार नाही, कशी नाही देता येणार? मग ह्याचा राजा होता ना, यानं मग ती गाय बळेच नेण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याच्यात तो काय त्याचं जमदग्नी मधात पडले. मग जमदग्नीला मारलं आणि जमदग्नीला मारू लागल्यानंतर ती रेणुका माता मधात आल्या आणि रेणुका मधात आल्यानंतर रेणुका माताला बी मारलं. म्हणजे गाईला, बाईला आणि ब्राह्मणाला एकाच वेळेस मारलं. का? कारण हा विसरून गेला की दत्तात्रय महाराजानं मला ह्या निषेध सांगितलेले आहेत. कशामुळं? कारण कामाचा क्रोधाचा आवेग आला त्याला आणि काम क्रोध म्हणून कामाच्या क्रोधाच्या आवेगामध्ये त्याला आठवलं नाही की मी हे काम करू नये. तर त्यानं जे नको ते दत्तात्रय महाराजांना निषेध केलेली गोष्ट त्यानं केली आणि मग काय झालं, त्याला त्याला परशुराम आले आणि परशुरामानं एकट्यानं त्याचे सहस्त्र हाताचं बळ खलास केलं, त्याला मारून टाकलं. मग एका सार्वभौम राजाला एक ब्राह्मण मारतो, म्हणजे हे कशामुळं? तर कारण वाईट वागल्यामुळं, कामक्रोधाचा वेग न आवरल्यामुळं. कोणीही स्वतःला मोठं समजू नये. एखादा सुदृढ माणूस देखील तुमचा कार्यक्रम करू शकतो. त्यामुळं आपण कोणालाही कमी समजू नये आणि आपण आपल्या याच्यात राहिलं पाहिजे, आपल्या दोरीत राहिलं पाहिजे माणसानं. आणि दोरीत राहून आपण हे ना हे काम क्रोधाचा आवेग आवरला पाहिजे. जो माणूस त्यामुळे श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना शक्नोती हैवये सोडून का प्राक्षरी रूपक्षणात, हे प्राक्षरी हे सोडायच्या आधी ज्यानं काम क्रोध भयमेग, ज्यानं कामाचा क्रोधाचा आवेग आवरला तोच सुखी होऊ शकतो. ज्यानं काम आवरला नाही तर कितीतरी कामामुळे लोक दुःखी झाले. रावण कामामुळं मेला, अनेक लोक मेले, काम क्रोधामुळं मेले, लोभामुळं मेले. तर मग हे काम क्रोधोद्भवमेग संयुक्त सुखी नरा. मायबाप हो, कामाचा क्रोधाचा लोभ आवरा आणि सुखी व्हा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.